आजचा पहिला प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा पक्षी कोणता आहे? ऑप्शन नंबर ए कोकिळा, ऑप्शन नंबर बी वटवाघूळ, ऑप्शन नंबर सी शहामृग, ऑप्शन नंबर डी पोपट. तुमचे राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी शहामृग. प्रश्न क्रमांक दुसरा, भारतात ड्रायव्हिंग लायसन्स बनविण्यासाठी कमीत कमी वय किती पाहिजे? ऑप्शन नंबर ए एकवीस वर्ष, ऑप्शन नंबर बी वीस वर्ष, ऑप्शन नंबर सी अठरा वर्ष, ऑप्शन नंबर डी सोळा वर्ष. राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी अठरा वर्ष. प्रश्न क्रमांक तिसरा, भारतात सर्वात जास्त दारू कोणत्या शहरात पिली जाते? Option number A Gujarat, option number B Punjab, option number C Bihar, option number D Chhattisgarh. या प्रश्नाचे राईट उत्तर आहे ऑप्शन नंबर डी छत्तीसगड. प्रश्न क्रमांक चौथा, कोणत्या प्राण्यांचे दात नेहमी वाढत राहतात? ऑप्शन नंबर ए हत्ती, ऑप्शन नंबर बी उंदीर, ऑप्शन नंबर सी ससा, ऑप्शन नंबर डी घोडा. या प्रश्नाचे राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी उंदीर. प्रश्न क्रमांक पाचवा, भारतातील सर्वात सुंदर इमारत कोणती आहे? Option number A Qutub Minar, option number B Hawa Mahal, option number C Charminar, option number D Taj Mahal. या प्रश्नाचे राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर डी ताजमहल. प्रश्न क्रमांक सहावा, कोणत्या शहराला स्वप्नांचे शहर असे म्हटले जाते? Option number A Kolkata, option number B Delhi, option number C Gujarat आणि ऑप्शन नंबर डी मुंबई. तुमचे राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर डी मुंबई. प्रश्न क्रमांक सातवा, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? ऑप्शन नंबर ए कबूतर, ऑप्शन नंबर बी गरुड, ऑप्शन नंबर सी पोपट आणि ऑप्शन नंबर डी मोर. या प्रश्नाचे राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर डी मोर. प्रश्न क्रमांक आठवा, कोंबडा हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? Option number A Japan, option number B Bharat, option number C Sri Lanka, option number D Pakistan. या प्रश्नाचे राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी श्रीलंका. प्रश्न क्रमांक नववा, भारतातील कोणते राज्य दिवाळी साजरी करत नाही? Option number A Assam, option number B Bihar, option number C Kerala, option number D Madhya Pradesh.
या प्रश्नाचे राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी केरळ. प्रश्न क्रमांक दहावा, नरेंद्र मोदी हे कोणत्या जातीचे आहेत? ऑप्शन नंबर ए बनिया, ऑप्शन नंबर बी ब्राह्मण, ऑप्शन नंबर सी तेली, ऑप्शन नंबर डी चांभार. या प्रश्नाचे राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी तेली. प्रश्न क्रमांक अकरावा, रात्री लाल दिसणारा ग्रह कोणता? ऑप्शन नंबर ए बुध, ऑप्शन नंबर बी शुक्र, ऑप्शन नंबर सी मंगल, ऑप्शन नंबर डी पृथ्वी. या प्रश्नाचे राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी मंगल. प्रश्न क्रमांक बारावा, चहा पिल्याने कोणत्या आजाराचा धोका असतो? Option number A sugar, option number B pyorrhoea, option number C फोड, नंबर डी यापैकी नाही. या प्रश्नाचे राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी पायोरिया. प्रश्न क्रमांक तेरावा, इंटरनेटचा वापर प्रथम कोणत्या देशात झाला? Option number A Bharat, option number B Korea, option number C Japan, option number D America. या प्रश्नाचे राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर डी अमेरिका. प्रश्न क्रमांक चौदावा, कोणत्या देशात पाच सूर्य दिसतात? Option number A Bharat, option number B Korea, option number C Japan, option number D चीन. या प्रश्नाचे राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर डी चीन. प्रश्न क्रमांक पंधरावा, सर्वात स्वस्त सोने कोणत्या देशात उपलब्ध आहे? Option number A Japan, option number B Dubai, option number C Japan, option number D America. या प्रश्नाचे राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी दुबई. मित्रांनो, आपण अशाच प्रकारचे interesting gk फॅक्ट्स घेऊन येत असतो. चॅनलवर नवीन असतात तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Thanks for G K Marathi. Please like, share and subscribe.